लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पक्षानं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. प्रभाग 1 मध्ये आयोजित करण्यात आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या महाप्रचार रॅलीनं संपूर्ण परिसराचं लक्ष वेधून घेतलंय. या रॅलीला रणरागिणी आमदार चित्राताई वाघ यांनी उपस्थिती लावत कार्यकर्त्यांमध्ये नवं चैतन्य निर्माण केलंय. यावेळी प्रभाग 1 मधील भाजपचे अधिकृत उमेदवार अरुण मधुकर पवार, दीपाली गणेश गीते, रंजना पोपटराव भानसी आणि रुपाली स्वप्नील नन्नावरे हे सर्व उमेदवार उपस्थित होते. या चारही उमेदवारांच्या उपस्थितीत निघालेल्या या भव्य रॅलीत महिला, युवक आणि युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय आणि भारतीय जनता पक्षाला जाहीर पाठिंबा दिलाय. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या या महाबाईक रॅलीमुळे संपूर्ण प्रभाग 1 मध्ये कमळमय वातावरण निर्माण झालं असून भाजपचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी लक्ष्मी पवार, रोहिणी दळवी, सरला मोरे आणि शिंदेताईंनी प्रतिक्रिया दिली आहे.
मी लक्ष्मी राहुल पवार. आज आमच्या प्रभागात प्रभाग 1 मध्ये चित्राताई वाघ यांचं आगमन आहे. आज आमची बाईक रॅली आहे. तर महिलांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. माझ्या भावांचा पण खूप छान प्रतिसाद आहे आणि आमच्या पूर्ण प्रभागात मस्त भाजपमय मंगल वातावरण झालेलं आहे.
मी रोहिणी दळवी, भाजपा महानगर उपाध्यक्ष. मी ह्या प्रभागामध्ये आज 8-15 दिवसापासून खूप फिरतेय. आपले हे उमेदवार आहे ननावरे रुपाली स्वप्नी, रंजनाताई भानसी, दीपालीताई गीते, अरुणजी पवार. हे उमेदवार अतिशय उत्साहाने लोकप्रतिसाद देत आहे आणि ह्या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचं हे वर्चस्व आहे. त्यामुळे आम्ही आणि महिला ह्या प्रभागामध्ये आज तिन्ही महिला उमेदवार आहे, त्यामागे महिलांसाठी अतिशय उत्साहाने उभे आहे. आणि आपले जे ज्येष्ठ नगरसेवक आहे अरुणजी पवार, रंजनाताई भानसी यांनी हे कमळ येथे आधीपासून उमलून ठेवलेलं आहे. त्यामुळे हे कमळ उमलणारच असं मी ग्वाही देते.
माझं नाव सरला संजय मोरे, भारतीय जनता पार्टी. आमच्या इथले चारही नगरसेवक आणि सांगायचं म्हटलं म्हणजे पवार साहेब, भानसीताई हे जुनेच आहे आमच्या नगरसेवक. यांची कामं एवढे छान आहे तर काही म्हणजे आम्ही काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळे चारही उमेदवार खूप प्रचंड मताने, बहुमताने विजय होणार आहे ही आम्हाला परिपूर्ण खात्री आहे. भारतीय जनता पार्टीचा.
लताई शिंदे, प्रभाग क्रमांक 1. मी या ठिकाणी जवळजवळ 25 वर्षापासून बघते आहे. तर या प्रभागामध्ये पूर्वी कुठलाही विकास नव्हता. रस्ते, पाणी, लाईट, गार्डन वगैरे कुठलाच विकास नव्हता. परंतु आपल्या भानशीताई पवार, भानशीताई अरुणजी पवार यांनी ह्या प्रभागाचा खूप छान विकास केलेला होता. आणि आता आपल्या नवीन उमेदवार दीपाली आणि नन्नावरे ताई, रुपाली नन्नावरे यांनी सुद्धा त्यांच्याबरोबर ह्या ठिकाणी कमळ पहिलंच उमललेलं आहे, पण त्या कमळाला चांगला साथ देऊन आणि ह्या प्रभागाचा अतिशय उत्कृष्ट विकास करणार आहे. आणि आम्हाला पण माहिती आहे का हा विकास भारतीय जनता पार्टीच्या वतीने इतका छान होणार आहे. तर इथं म्हणजे नाशिकमधून एक नंबर हा प्रभाग एक नंबरच असणार आहे आणि प्रगतिशील असणार आहे. सगळ्यांनी कमळाला निवडून द्या आणि विकासाला साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमासाठी भाजप मंडळ अध्यक्ष राहुल कुलकर्णी, यतीन कदम यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik news, Nashik.